Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
Jay Bhim. मी Dhananjay Tukaram Aware, Republican People's Front Maharashtra अध्यक्ष. भारतीय नागरिकांनो, Parbhani मध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे भारतीय संविधानाची ज एक प्रस्तावना किंवा फोटो ठेवला होता किंवा ते एक शोभा शोभा करण्यासाठी एक जे डिझाईन केलं होतं, त्या डिझाईनचं काही लोकांनी त्या ठिकाणी विटंबना केलेली आहे आणि अशा ह्या विटंबनेच्या विरोधात काही कार्यकर्त्यांनी न्याय मागण्यासाठी सरकारकडं विचारपूस केल्यावर त्याच लोकांना लोकांवर आज केसेस गुन्हे दाखल होत आहेत. ही फार मोठी अन्याय आहे, त्या लोकांवर फार मोठा अत्याचार आहे. मित्र हो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास साली भारतीय संविधाना भारतीय संविधान देऊन सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिलं, मी या ठिकाणी हे एवढं सांगू इच्छितो की भारत देशातील जे कोणी विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये निवडून गेले असतील, जे एस सीचे कॅटेगरीचे आमदार असतील, खासदार असतील किंवा जे एस सी एस टीचे सर्व जे कोणी प्रतिनिधी असतील, त्या लोकांनी त्या ठिकाणी या गोष्टीवर आवाज उठवला पाहिजे. पण आज असं झालं की ते प्रतिनिधी राखीव जागेवर निवडून गेले, पण कुणीही तिकडं लक्ष देत नाही, दुर्लक्ष करत आहेत. आज आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी विरोधकांना सपोर्ट करून त्या आरोपीला मनोरुग्ण सिद्ध करून त्याच्यावरचे काही गुन्हे माघारी घेण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मी या ठिकाणी असं सांगू शकतो की ज्या कोणी कार्यकर्त्यांनी न्याय मागण्यासाठी काही वाईट कृत्य केलं नाहीच, पण ज्या लोकांना विनाकारण गुन्हे दाखल केलेत हे सुद्धा मनो मनोरुग्ण का होऊ शकत नाहीत? ह्यांना फक्त भारतीय संविधानच का दिसतं, इतर गोष्टी का दिसत नाहीत? म्हणजे ह्या लोकांनी जाणून बुजून भारतीय संविधानाची विटंबना केलेली आहे आणि जे कोणी कार्यकर्ते न्याय मागत आहेत त्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करत आहेत, हे त्यांनी गुन्हे पाठीमाघारी घेतले पाहिजे, अन्यथा ह्या भारत देशामध्ये फार मोठं आंदोलन छेडावं लागेल. आणि मी या ठिकाणी एक अजून सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब होतात, अशा काही गोष्टी होत असतात. योगायोग बघा, त्यांनी दोन तीन दिवसाखालीच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि लगेच ही गोष्ट घडली. ह्याच्या अगोदरसुद्धा भीमा कोरेगावला ह्याच गोष्टी झाल्या. म्हणजे अशा गोष्टी होणं योग्य नाही. हे जाणून बुजून इथल्या एस सी आणि एस टी लोकांना दिलेला फार मोठं षडयंत्र आहे, त्यांच्यावर फार मोठा अन्याय होत आहे. म्हणून माझं अजून एकदा सांगणं आहे की भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे कोणी एस सीचे आमदार खासदार, जे कोणी एस टीचे आमदार खासदार निवडून गेले असतील विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, त्या लोकांनी त्या ठिकाणी न्याय मागितला पाहिजे, अत्याचाराच्या विरोधात बंड केलं पाहिजे. आता उद्यासुद्धा बरेच लोक त्यांना मंत्रिपद मिळणार आहे, त्याच्यामध्ये एस सीचे बी असतील, एस टीचे बी असतील, त्या लोकांनी उद्या पहिला हा विषय त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि नंतर बाकीच्या शब्द घेतले पाहिजे. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. Jay Bhim, नमो बुद्धाय, जय भारत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.